हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आज मी पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर बोलते, तर काही चुकलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी रेसिपीचे व्हिडिओ टाकत जाईन. आणि आज मी बनवते चिवडा, आपल्या साध्या जे पोहे बनवतो घरी त्या pohyancha चिवडा. तर मी तुम्हाला दाखवते की आपण कसा बनवतोय आणि त्याचं साहित्य दाखवते. तर हे आपण पोहे घेतलेत, 1 किलो पोहे मी घेतलेत. तर हे चांगले साफ करून आणि स्वच्छ निवडून घेतलेत. इथं घेतला आहे कढीपत्ता, ही भाजलेली डाळ आहे, हे काजू, हे लसूण आहे बारीक म्हणजे कुटून घेतला आहे फक्त, हे खोबरं आणि हे शेंगदाणे घेतले, जिरा पावडर, हळद आणि आपल्या घरचा तिखट जो मसाला असतो तो, आणि ही काश्मीरी लाल मिर्च पावडर. पण आता सुरुवात करू चिवडा बनवण्यासाठी. गॅस चालू केला आहे आणि आता कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. गॅस एकदम फुल ठेवला आहे आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम होतंय. मी ही असली चाळण घेतली, तर तुम्ही झारा पण घेऊ शकता. तेल चांगलं गरम झालं पाहिजे. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. तर हे पोहे ह्यात टाकायचे, ते पटकन वरती आले पाहिजे, तर ते चांगले म्हणजे तळले पण जाणार आणि तेलकट अजिबात होणार नाही. तर हे पोहे आहेत ना, ते आपण एक मोठ्या भांड्यामध्ये असे टाकून घ्यायचे. मी आता हे पोहे सगळे पूर्ण थोडे थोडे करून तळून घेणार आणि मग तुम्हाला दाखवणार. तर आपल्या तेवढ्या पोह्यांचे हे एवढे पोहे झाले तळून आणि खूप म्हणजे एकदम कडक ह्याच्यावर भाजले, त्यामुळं खूप छान तेलकट पण झालेले नाही आहेत. आता पहिलं खोबरं भाजून घेऊया आपण. आणि खोबरं असं म्हणजे छान भाजलं पाहिजे, जास्त म्हणजे करपलं पण नाही पाहिजे, एकदम कुरकुरीत भाजायचं. असं छान हे सोनेरी रंगामध्ये भाजलंय. आता इथपर्यंतच भाजायचं आपल्याला आणि काढून घ्यायचं. हे खोबरं मी इथं सगळं काढून घेतलंय आणि आता आपण डाळ भाजून घेऊया. ही डाळ टाकायची. ही डाळ भाजलेलीच असते पण थोडीशी भाजून घ्यायची त्यांना. ही अशी भाजायची डाळ. मग हे झालंय आपलं. आता काजू भाजून घेऊया आपण. काजू आपले थोडाच वेळ भाजलेत आणि पण ह्याच ताटामध्ये काढून घेऊया आपण. हा कढीपत्ता चांगला भाजून घ्या. कढीपत्ता पण आपण ह्यातच काढून घेऊया. आता शेंगदाणे टाकून घेऊया आपण. शेंगदाणे आपल्याला लाल होईपर्यंत भाजायचे.
शेंगदाणे पण ह्याच ताटामध्ये काढून घ्या. तळून पूर्ण झालेलं आहे आपलं. जे पोहे तळलेलं तेल होतं तेच ह्या कढईमध्ये टाकून घेतलं आहे. ह्या तेलामध्ये जिरं आणि मोहरी टाकून घ्यायची. गॅस मी बंद केलेला आहे आणि बंद केल्यानंतर हे मसाले जे आहेत आपल्याला ते टाकायचे त्यात. ह्या पोह्यांमध्ये टाकून घेऊया आपण. ह्या पोह्यांमध्ये ह्या फोडणी सगळी टाकली आणि मी सगळं मिक्स करून घेते. चवीपुरतं ह्याच्यात मीठ टाकून घ्या आणि 2 चमचे पिठी साखर टाका. ही साखरच आहे, मिक्सरला थोडी बारीक करून घेतली. हे सगळं तळलेलं हे आहे ते सगळं ह्यामध्ये टाकून घ्यायचं. टाकलेलं आहे ते सगळं मिक्स करून घेऊया आपण. हे व्यवस्थित असं हलवायला येत नाही म्हणून मग असंच हे करून पण सगळं मिक्स करू शकता. असा आपला हा चिवडा तयार झाला आहे घरच्या घरी. तुम्ही पण करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा माझा व्हिडिओ पण कसा झाला ते पण नक्की सांगा. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक पण करा. आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.